नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओसुद्धा बघून घ्यायचे आहे आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, नोंदणी व मुद्रांक विभागात दस्त हाताळणी शुल्काचा दर एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या बदलानुसार प्रतिपृष्ठ किती रुपये आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारण्यात येणार आहे, कारण की यामध्ये नुकताच बदल झालेला आहे. त्यामुळे हा I am P प्रश्न तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार, चाळीस रुपये. चाळीस रुपये बदलानुसार प्रतिपृष्ठ रुपये आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास या दिवशी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे. मित्रांनो बघा, तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाईप करत चला, म्हणजे या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. प्रश्न तीन बघा, संसदेची रचना कोणत्या कलमानुसार केली आहे? हा सुद्धा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कलम एकोणऐंशी नुसार संसदेची रचना केलेली आहे. प्रश्न चार बघा, मृत्युंजय कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? हा प्रश्न बऱ्याच वेळा आणि बऱ्याच परीक्षेला रिपीट झालेला प्रश्न आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. तर मृत्युंजय ही कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत. ऑप्शन क्रमांक तीन बघा, शिवाजी सावंत या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नंतर बघा प्रश्न क्रमांक पाच आहे, हिमांशू या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? तर लक्षात ठेवा, हिमांशू या शब्दाचा अर्थ आहे चंद्र. चंद्र यालाच हिमांशू असे म्हटले जाते. प्रश्न सहा बघा, बोका या शब्दाचे विरुद्ध लिंग ओळखा. तर बोका या शब्दाचे विरुद्ध विरुद्ध लिंग आहे भाटी. लक्षात ठेवा, भाटी असे म्हटले जाते. त्यानंतर बघा प्रश्न सात आहे, केशव कुमार या नावाने खालीलपैकी कोणते कवी ओळखले जातात? तर केशव कुमार या नावाने बघा प्रल्हाद केशव अत्रे. ऑप्शन क्रमांक तीन बघा, प्रल्हाद केशव अत्रे यांनाच केशव कुमार या नावाने सुद्धा ओळखले जाते.
प्रश्न आठ बघा, वयोमान या शब्दाची संधी खालीलपैकी कोणती? बघा, वयोमान हा शब्द आहे आणि या शब्दाची संधी काय होणार आहे तर विसर्ग संधी. ऑप्शन क्रमांक तीन बघा, विसर्ग संधी होणार आहे. प्रश्न नऊ बघा, पोशाख, सामान, अत्तर हे शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो. तर हे शब्द पारसी या भाषेतून मराठी भाषेमध्ये शब्द आलेले आहेत. या ठिकाणी आपण पारसी या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले काही महत्त्वपूर्ण शब्द बघणार आहोत. हे जे की शब्द हे परीक्षेला नेहमी विचारले जातात, म्हणून ते आपण पूर्णपणे या ठिकाणी बघून घेणार आहोत. तर बघा, शहनाई, जलसा, सामान, हकीकत, सरकारी, शाही, त्यानंतर खलिता, कलम, अब अबकारी, जरतारी, कुमक, अत्तर, अब्रू. अजून बघा, किताब, जॉब, शपथ, तनखा, कारभार, खुलासा, दरबार, पोशाख, सौदागर, कामगार. त्यानंतर बघा, गुन्हेगार, फडणवीस, दिरंगाई, खाना, पैदा, बाग, बगीचा, मस्जिद आणि महिना हे शब्द बघा पारशी या भाषेतून मराठीत आलेले शब्द आहेत. हे शब्द तुम्ही लिहून घ्या, म्हणजे काय होईल की यापैकी कोणताही जरी शब्द आला आपल्याला तर त्या प्रश्नाचे उत्तर बघा योग्य प्रकारे तुम्हाला देता येईल. प्रश्न दहा बघा, अर्धचंद्र देणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. बघा, वाक्य आहे अर्धचंद्र देणे, तर याचा योग्य अर्थ होणार आहे काढून टाकणे. बघा, ऑप्शन क्रमांक दोन काढून टाकणे. त्यानंतर प्रश्न अकरा बघा, अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? अमृत बघा, अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे, तर याचा समानार्थी शब्द आहे पियुष. पियुष या अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न बारा बघा, आत्मनिष्ठ युवती समाजाची स्थापना पुढीलपैकी कुणी केली आहे? प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे येसुबाई गणेश सावरकर यांनी आत्मनिष्ठ युवती समाजाची स्थापना केलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाचे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यामुळे या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तरे सुद्धा टाईप करायची आहेत. प्रश्न तेरा बघा, राठवानी घेर हे डॅश येथील आदिवासी नृत्य आहे. बघा, राठवानी घेर हे कोणत्या ठिकाणचे आदिवासी नृत्य आहे? तर हे गुजरात या ठिकाणी बघा आदिवासी नृत्य आहे. प्रश्न चौदा आहे, सातवाहन वंशाचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? प्रश्न I am P होणार आहे मित्रांनो. तर सातवाहन वंशाचे संस्थापक हे सिमुक होते. ऑप्शन क्रमांक तीन बघा, सिमुक.
प्रश्न पंधरा बघा, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य सहभागी झालेले चिमासाहेब महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील होते? बघा, चिमासाहेब हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील होते जे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यात सहभागी झाले होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कोल्हापूर. ते कोल्हापूर या जिल्ह्याचे होते. प्रश्न सोळा बघा, पुढीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे? ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणत्या लेखकाला मिळाला आहे? तर भालचंद्र नेमाडे. ऑप्शन क्रमांक एक बघा, भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न सतरा बघा, कवी परमानंद यांची खालीलपैकी कोणती साहित्यकृती आहे? कवी परमानंद, तर शिवभारत हे साहित्यकृती कवी परमानंद यांची आहे. प्रश्न अठरा बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जमातीला भारत सरकारने आदिम जमाती म्हणून अधिसूचित केले नाही? I am P प्रश्न आहे मित्रांनो, नोट डाऊन करून ठेवा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे वारली. वारली या जमातीला भारत सरकारने अधिसूचित केले नाही. प्रश्न एकोणावीस बघा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न. डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न मध्ये बघा राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झालेली आहे. प्रश्न वीस बघूया, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चंद्रपूर. चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आहे. प्रश्न एकवीस बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लोह धातू आढळते? I am P प्रश्न आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा बघा, महाराष्ट्रातील गडचिरोली या जिल्ह्यामध्ये लोह धातू हे सर्वाधिक आढळते. ऑप्शन क्रमांक दोन बघा, गडचिरोली हे योग्य उत्तर आहे. प्रश्न बावीस बघा, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न I am P आहे. बघा मित्रांनो, दोन हजार अकराची जनगणना यावरती तुम्हाला एक ना एक प्रश्न विचारला जाणार, त्यामुळे तुम्हाला दोन हजार अकराची जनगणना ही तोंडपाठ करून ठेवावी लागेल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा मुंबई उपनगर. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर मुंबई उपनगर जिल्ह्यात आहे.
प्रश्न तेवीस बघा, महाराष्ट्रातील कोणत्या भागात सर्वाधिक खनिज धारण क्षेत्र आढळते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, नागपूर. नागपूर या विभागामध्ये बघा सर्वाधिक खनिज खनिज धारण क्षेत्र आढळते. मित्रांनो बघा, या व्हिडिओची जर तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने Telegram चॅनल आहे. त्याचबरोबर ही पी डी एफ आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा टाकत असतो. व्हॉट्सअप चॅनल आणि Telegram चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चोवीस बघा, भारत सरकार शेतकऱ्यांकडून ज्या दराने गहू आणि भात खरेदी करते त्या दराला काय म्हणतात? तर त्या दराला एम एस पी असे म्हटले जाते. लक्षात ठेवा, एम एस पी म्हणजे बघा भारत सरकार शेतकऱ्यांकडून ज्या दराने गहू आणि भात खरेदी करते त्याला काय म्हटले जाते? तर एम एस पी म्हटले जाते. प्रश्न पंचवीस बघा, तोखू इंगुम हा उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नागालँड. नागालँड या राज्यामध्ये साजरा केला जातो. प्रश्न सव्वीस बघा, कुणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते? तर नेताजी सुभाषचंद्र बोस. लक्षात ठेवा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती ही पराक्रम दिन म्हणून साजरी केली जाते. अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण सव्वीस प्रश्न बघितलेले आहेत. हे सव्वीस प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायची आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करायचा आहे. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.